नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा कापणी कशी केली पाहिजे की जेणेकरून तो साठवणुकीमध्ये टिकेल किंवा जर कांदा कापणी कशा पद्धतीने केली तर तो कांदा जास्त काळ टिकणार नाही याची सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असतो की कांदा कापणी कशी केली पाहिजे. आता जुने जे शेतकरी असतात त्यांना माहीत असतं की कांदा कापणी कशी केली पाहिजे, परंतु जे नवीन शेतकरी कांद्याचं उत्पादन घेतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तेव्हा शेतकरी मित्रांनो, हा जो कांदा आहे, कांदा काढणी केल्यानंतर तो ओला असतो. तो कापणी करत असताना या देठापासून 2 सेंटीमीटर अंतर ठेवून साधारणपणे इथून त्याची कापणी केली पाहिजे. तुम्हाला मी दाखवतो कांदा कापणी कशी करायची. तर हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने कांदा कापणी करावयाची आहे की जेणेकरून हे 2 ते 3 सेंटीमीटर अंतर तिथं ठेवून तुम्ही कांदा कापला पाहिजे. याचा फायदा असा होतो की त्यामध्ये रोगजंतूचा शिरकाव होत नाही आणि कांदा वाळल्यानंतर तो त्याचं तोंड हे मिटून घेतलं जातं किंवा बंद होतं आणि त्यामुळे कांदा जाळीमध्ये किंवा साठवणुकीमध्ये जास्त काळ टिकतो. आणि काही शेतकरी काय करतात की हा कांदा पूर्णतः खेटून कापतात. हा खेटून कापल्यामुळे काय होतं की त्यामध्ये रोगजंतूचा शिरकाव होतो आणि लवकरच कांद्यामध्ये सड होते, कांदा खराब होतो. आणि म्हणून शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये लक्षात ठेवण्याजोगती गोष्ट आहे की कांदा कापत असताना 2 ते 3 सेंटीमीटर ठेवून तो कापला गेला पाहिजे. त्याचबरोबर हे जे काही तुम्ही पाहू शकता मुळ्या वाढलेल्या आहेत, तर या मुळ्या सुद्धा काढल्या गेल्या पाहिजे किंवा वाळल्यानंतर ते आपोआपच निघतात की ते आपण कमी झाल्यामुळं कांद्यामध्ये सड होत नाही आणि कांदा जास्त दिवस टिकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.